तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर दिसेल सुंदर पळ? छत्रपती संभाजीनगरचा पायरा आहे मित्रांनो सुंदर बरोबर. चला तर बघूया कोण कोण आले कोरेगावच्या मैदानामध्ये भाग तिसऱ्यामध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका राजधानी एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आज चाळीसगावचा कन्हैया आहे.
मित्रांनो, चाळीसगावच्या कन्हैया बरोबर राजधानी एक्सप्रेस बलमा आपल्याला पळताना दिसणार आहे.
नमस्ते नमस्ते.
काय सांगाल दादा महाराजच्या विषयी? महाराजची खूप चर्चा होती मागील 4-8 दिवसापासून कोरेगावच्या मैदानात येणार आहे.
हां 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 हां.
महाराजच्या विषयी थोडीशी माहिती सांगा प्रेक्षकांना. महाराज तिकडं कशामध्ये पळतो त्याचं तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
महाराज सेकंडमध्ये पडतो. पहिल्यांदा माझं नाव तर माझं सांगू शकत नाही.
काय बरं बरं, तुम्ही त्या नावाने पळतो तिकडं.
जिगरी ग्रुप अमरावती मित्रमंडळ संघटना. हां, त्या नावाने बैल पडतो.
आणि गाव कुठलं दादा तुमचं?
गाव आपलं अमरावती.
अमरावती.
हां हां.
आणि तिकडं हा कशामध्ये पळतो?
सेकंडचे.
सेकंदमध्ये.
हां,
बरं. आणि त्याने तिकडं कोणती कोणती मैदानं आत्तापर्यंत
त्यानं बरेचशी मैदान घेतली या चालू सीझनमध्ये तरी एक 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 नंबरचे बक्षीस तरी 51 बक्षीस मारले आहे.
बरं बरं. किती दिवसामध्ये 51 बक्षिसं मारलेत? किती? बरं
एक मी आता तरी सध्या 7 महिन्यापासून घराच्या बाहेर आहे आणि 2 नंबरचे 3 नंबरचे असे भरपूर बक्षीस झालेले आहे.
बरं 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 बरं.
7 महिन्यापासून मी बाहेर आहे घराच्या.
नोव्हेंबर महिन्यापासून म्हणजे जवळपास आता 7 महिने झाले.
हां हां, 7 महिने झाले.
7 महिन्यामध्ये 51 बक्षिसं त्याने.
हां, 51 बक्षीस एक नंबरचे, दुसऱ्या नंबरचे 30-40 बक्षीस झाले असेल.
हां, बरं बरं बरं.
एक पहिला दुसरा पहिला दुसरा चालू राहते ना.
हां, बरं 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 बरं.
हां हां.
आणि इकडं आज कसं काय नियोजन आहे?
आज आमचे पप्पू भाऊ आहे ना ड्रायव्हर, हां, त्यांनी इकडचं नियोजन केलेलं आहे.
हां, कुणाबरोबर पळताना दिसेल तो?
साई बरोबर पडणार आहे.
साईबरोबर पळणार आहे. आणि ह्या मैदानाच्या विषयी काय सांगाल?
हां,
तिकडं काय तुमच्या कोरेगावच्या मैदानाविषयी तुमच्याकडे त्या भागामध्ये काय चर्चा आहे?
मैदान भरपूर आज कोरेगावच्या मैदानावरती महाराजसाठी महाराज प्रेमी तरी आमच्या अमरावतीवरनं एक 100 जण तरी आलेले, अमरावतीवरनं सगळे.
बरं बरं, अमरावती खबर खास. बरं बरं. आणि काय अंदाज कुठल्या गटात पळेल? काय झाले का नियोजन?
हा, नियोजन झालेलं.
कुठल्या गटात पळेल अंदाज?
एक आमचे 2 बैल आहे, एक तिकडे बांधला, एक हरण्या नावाचा, एक महाराज.
बरं, गट क्रमांक कुठल्यात पळेल अंदाज?
नाही, गट क्रमांक कसा बघू ते ना.
बरं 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 बरं. आणि विशेष म्हणजे आज तुम्ही एवढं लांब आला, किती किलोमीटर पडलं कोरेगाव अमरावती?
चला, 750 किलोमीटर येते आम्हाला अमरावतीवरून.
750.
हां,
बरं. आणि हा किती जाती आहे आता?
आता नेमका चौसा झाला.
चौथा झाला.
हां
बरं बरं. कुठली खरेदी आहे?
हां, पप्पू ड्रायव्हरनं दिला होता आपल्याला. हां हां,
बरं, ती त्यांनी दिला होता. बरं बरं. आणि ते आता बघूयात मित्रांनो कसा पळतोय वगैरे. आज त्याचं आपल्याला लवकर दिसेल पळताना. तो अमरावतीवरून आला आणि खूप चर्चा होती, कमेंट पण खूप आले की 1-2 मिनटं गोयना मुलाखत घ्या अमरावतीच्या महाराजची. चला दादा धन्यवाद, नंतर मुलाखत घेऊच आपण.
सेट गटला गाडी निघाली.
ओके Okay okay. साई सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे, अमरावतीच्या महाराज बरोबर आज पळताना दिसणार आहे. दादा काय सांगाल, आज जबरदस्त नियोजन केलंय.
महाराजच्या विषयी काय सांगाल? टॉपचा बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. अंदाज कुठल्या गटात पळेल? दहाव्याच्या आतच. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महबूब 8000 आलाय आणि ह्याचं नाव काय दादा? ओम 8001 पण आलाय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय, आपण पाहू शकता. तुम्ही पाहू शकता, गोटचा सर्जा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय.